आणि त्याबद्दल या ठिकाणी रणजित सर फलटणकर यांच्याकडून या ठिकाणी ड्रायव्हरसाठी 1000 आणि समालोचन करताना 500 धन्यवाद. गाड्या सुटल्या. गट क्रमांक या मैदानातला 5 सुटला.
3 पळतोय आणि 3 मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पाहतात, सुंदर अशी लढत चालू आहे. आदतचा हा रणसंग्राम आहे आणि आदतचा भारत केसरीतला गट क्रमांक 3 पळतोय. बैला बरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पणाला आणि अतिशय सुंदर. मागे बघा, गट क्रमांक 3चा निकाल, निकाल आणि निकाल. 3चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून आलेली गाडी बाहेर प्रसन्न राहुल पुरुषोत्तम बर्गे कोरेगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर गाडी पळाली. उजवीला पाहिला ज्या बैलांना अखंड महाराष्ट्र गाजवला आणि अजून गाजवतोय असा कैलासवासी चंद्रभागा पंढरीनाथ पवार, नितीन पवार साहेब आणि राहुल पुरुषोत्तम बर्गे बाबा कोरेगाव यांचा निशाण आणि डावीला पाहिला शिवडेकरांचा गलास. सुंदर गाडी आणली प्रशांत ड्रायव्हरने, त्याबद्दल.